तर बघा, यावरती रवींद्र चव्हाण साहेबांनी परत भूमिका पण व्यक्त केली. दुसऱ्या दिवशी माननीय देवाभाऊंची लातूरमध्ये सभा झालेली आहे आणि विलासराव देशमुख साहेबांचं काम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या काळामध्ये झालेलं आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय पण बोललेले आहेत, भाजपचे आमचे सगळे वरिष्ठ नेते बोललेले आहेत. त्यांचं जे योगदान आहे महाराष्ट्रामध्ये तर ती लोक विसरणार नाहीत.
पिंपरी चिंचवडमध्ये कुठेतरी अजित पवार.
ठाकरेंनी लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र कशा पद्धतीनं अंबानींच्या गोठ्याला बांधला चाललाय हे दाखवलं, कारण 2014च्या अगोदरची परिस्थिती आणि 2014
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यावरती काल सविस्तरपणे उत्तर दिलंय आणि त्यामुळं ज्यांनी कुणी हे व्हिडिओ दाखवले त्यांनी ते सविस्तर उत्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं बघावं.
असं झाल्या. त्यांचं असं म्हणणं आहे की हिजाबवाली पंतप्रधान आपल्याला देशामध्ये पाहायला मिळेल. काय उत्तर असणार आहे?
भारतातील हिंदू लोकांनी या सगळ्या बाबीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. या देशामध्ये ज्या पद्धतीनं लोकसंख्या वाढते आहे आणि हम दो हमारे दो मुळे हिंदूंची संख्या घटते आहे, तर त्यांनी जी भूमिका मांडली आहे त्याच्यावरती या देशातल्या हिंदूंनी विचार करावा. आम्ही जर काय बोलायला गेलो का परत म्हणतात की आम्ही मतात विभागणी करतोय, हिंदू मुसलमान करतोय, तर त्यापेक्षा इथल्या सगळ्या समजदार हिंदू बांधवांनी या बाबीचा अत्यंत गंभीरपणे विचार करावा.
सुजात आंबेडकर असं
दिसतात, भाजपचा भ्रष्टाचार आहे त्या बाबतीत बोलताना दिसतात.
आणि
का हे जे सगळे मेट्रो शहर आहेत ते देवाभाऊंच्या नेतृत्वात बदललेले आहेत. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, नागपूर असेल किंवा पुणे असेल, या सगळ्या सिटीमध्ये जे काम होणं पूर्वी अपेक्षित होतं ते झालं नाही. गावच्या गावं आता शहराकडे वळायला लागलेले आहेत. शेती व्यवसाय अडचणीत आल्यामुळं उत्तम शेती असणारा पूर्वीचा व्यवसाय, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी 30-40 वर्षापूर्वी म्हटलं जायचं. आता शेतीमध्ये आश्वासक असं उत्पन्न मिळत नसल्यामुळे लोक सगळी शहराकडे गेली. आतापर्यंत शहराचं जे शहराची वाढती लोकसंख्या बघून नुसती टीका व्हायची, आता शहरं वाढायला लागली, लोक सगळी शहराकडे जायला लागली, परंतु त्याच्यासाठी कुणी प्लॅनच करत नव्हतं. नरेंद्र मोदी साहेब जेव्हा केंद्रात आले तेव्हा त्यांनी या शहरीकरणाच्यासाठी एक विकासाचं धोरण राबवलं आणि त्यामधून महाराष्ट्राला नरेंद्र मोदी साहेब आणि देवाभाऊंच्या नेतृत्वात 50,000 कोटी रुपयाचा निधी मिळाला. 50,000 कोटीमधले हजारो कोटी रुपये पिंपरी चिंचवडला गेलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडचा विकास होतोय. तिथला रेड झोनचा विषय असेल तो आता अंतिम टप्प्यात आणलाय. तिथला जो शास्त्रीय कर होता, जो एखादा अनधिकृत बांधकाम झालं तर त्याच्यावरती 100 पट कर आकारला जायचा, तो शास्ती कर देवाभाऊनी आणि महेशदादा लांडगेंनी रद्द करून घेतलाय. लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा झालेला आहे. असे अनेक विषय तिथले मार्गी लागलेले आहेत. मोठं इंडस्ट्रीयल हब असल्यामुळं मला वाटतं राष्ट्रवादीचा इंटरेस्ट त्या महानगरपालिकेमध्ये जास्त आहे. राज्यामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, परंतु राष्ट्रवादीच्या वतीनं फक्त आणि फक्त पिंपरी चिंचवडला टार्गेट केलं जात आहे. सगळे नेते तिथं जात आहेत, सगळे नेते महेशदादांच्या वरती, भाजपवरती बोलतायत.
तर मग कशासाठी? बाजूला पुणे पण आहे, पलीकडे नवी मुंबई आहे, मुंबई आहे, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, इकडं सांगली आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सगळीकडे महानगरपालिका सुरू आहेत. मग पिंपरी चिंचवड वरतीच का डोळा आहे? तिथल्या लोकांना माहिती आहे. आणि मला वाटते तिथं सर्वात जास्त भाजपाचे उमेदवार निवडून येणार आहेत. एक हाती सत्ता भाजपची तिथं येणार आहे.
रोहित पवार हे अजितदादा.